झाली आजच्या तुमच्या वर्धापन दिनात एकला चलोरेचा नाऱ्यावर सर्वांचा भर होता, तसा काही विचार सुरू आहे का पक्षात?
आता शेवटी नेता कोणाच्या जीवावर असतो? जनतेच्या, कार्यकर्त्याच्या. कार्यकर्त्याचं जर नव्वद टक्के तिकडं मत असेल तर मला त्यांच्याप्रमाणेच जावं लागेल. कार्यकर्ते जेव्हा पार्टी उभा राहते आणि त्या कार्यकर्त्यांचं जर माझ्याकडे आता पाच हजार कार्यकर्ते आहेत आणि पाच हजार कार्यकर्त्याचं मत आलं की तुम्हाला असं यावं लागेल, तर मला त्या कार्यकर्त्याच्या बाजूने जावं लागेल. माझ्या मनात मस्त काही इच्छा असली तर माझ्या इच्छेला मुरड घालावी लागेल आणि माझ्या कार्यकर्त्याच्या भूमिकेतनं मला जावं लागेल.
महायुतीतून बाहेर पडण्याचा आजचं म्हणजे ती सुरुवात म्हणावी का आता?
नाही, बाहेर तिथनं बाहेर पडायचं म्हणजे काय, आता आम्ही सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायचं म्हणजे आता लढावंच लागणार ना. कार्यकर्त्याचं मत आहे तर महायुतीत असून नसून आता काय त्याचा उपयोग बी नाही ना. म्हणजे आता कार्यकर्त्यांनी डिसिजन घेतलाय म्हणजे मग त्यांचं ऐकावं लागेल दोनशे अठ्ठ्याऐंशी. आणि त्या दृष्टीनं याच्यावर आमची पार्लमेंटला चर्चा होईल आमची दिल्लीला एक आमची मिटिंगची. पण राज्य लेवलच्या आज भूमिका जी आलेली आहे त्याला आम्ही बहुतेक करून केंद्रीय नेतृत्व त्याला सपोर्ट करेल असं माझा अंदाज आहे.
म्हणजे अद्याप तुम्ही महायुतीत आहे असं म्हणता येईल,
नाही, आता महायुतीत काय असलं नसलं तरी काय त्याचं आता हे नाही, दोनशे अठ्ठ्याऐंशी तयारीच करायची भूमिका तर आता निर्णय झाला.
तुमचा निर्णय झालेला आहे.
सर्व भाषणं तुम्ही ऐकली लोकांची.
साहेब, एकवीस वर्षाचा पूर्ण प्रवास तुमचा झालेला आहे. मागे फिरून पाहताना या एकवीस वर्षातल्या प्रवासाबद्दल तुम्ही कसं सिंहावलोकन कराल?
काय आहे की एकवीस वर्षामध्ये पक्षाला चार राज्यात मान्यता मिळाली, त्या दृष्टीनं मी आनंदित बघतो. मंत्रिपद कसं असतं ते बी शिकायला मिळालं आणि त्यामुळं मंत्रिपदाची झालर गेल्यानंतर कसं वागावं जनतेशी हे देखील समजलं. त्यामुळं आणि स्वतःची झोपडी कशी मोठी महाल होईल, आता छोटा छोटा म्हणायचं नाही, राष्ट्रीय समाज पक्षही मोठा आहे, या दृष्टीनं आम्ही चाललेलो आहे. त्यामुळं एकवीस वर्षामध्ये काही कडू काही चांगले अनुभव आले, मला नाही असं नाही, पण त्यातून मला शिकायला भरपूर चांगलं मिळालं. देशभर पक्ष गेला, देशभर देशातल्या बहुतांशी तेवीस राज्यामध्ये टच केला, तेवीस राज्यात, आणि चार राज्यात तर आम्हाला मान्यताच मिळाली नाही. त्यामुळं मंत्रिपदाचा ज्यावेळेस भा भारतीय जनता पार्टी अलायन्स केली त्यावेळेस देखील आम्हाला तिथं मंत्रिपद दिलं, त्यांनी दिलेला शब्द पाळला होता ते, त्यामुळे त्यांच्यावर रागायची काही गरज नाही. पण आता प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवायचा असतो, त्यामुळं मलाही माझा पक्ष वाढवला पाहिजे. त्या दृष्टीनं कार्यकर्त्याला आजचं चिंतन आणि चिंतन मनन झालेलं आहे.
मनोज जरांगेंनी आज परत इशारा दिला एकोणतीस सप्टेंबरपासून उपोषणाला बसण्याचा मराठा आरक्षण.
नाही, ते आता त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं. We are talking only the leader of the politician, not talking about the social गोष्ट, उसके बारे में बात करना ठीक नाही. आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष कसा वाढला पाहिजे, कोण काय म्हणलं त्याच्यावर रिॲक्शन देण्याची काही गरज नाही. आपलं आपलं कसं घोडं व्यवस्थित चालेल ह्या दृष्टीने
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जे राजकारण होत आहे महाराष्ट्रात, तुम्ही अतिशय संवेदनशील राजकारणी ओळखले जातात, काय एकंदरीत सर्व जे चालू आहे त्याच्याबद्दल वाटतं?
हे असं नाही झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, यांच्याबद्दल असं नाही घडलं पाहिजे. पण दुर्दैव सत्ताधारी किंवा विरोधक ह्याचं राजकारण बी करू नये. ठीक आहे, पुतळा पडलेला आहे, मुळात पुतळा पडायला नाहीच पाहिजे होता. त्यासाठी ऑडिट कस्टल स्ट्रक्चरल ऑडिट चांगलं व्हायला पाहिजे होतं, सर्वच व्यवस्थित झालं पाहिजे, त्याची जिम्मेदारी घ्यायला पाहिजे होती. पण इथून पुढं तरी कमीत कमी, पण त्याच्यावर नुसतं राजकारण करण्यासाठी, मताची पोळी भाजण्यासाठी शिवाजी महाराजांना त्यात ओढणं गैर आहे या मताचा मी आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.